नमस्कार मंडळी, मी साहिल नेत्रे तुम्हाला सर्वांना स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर म्हणजे मागच्या वेळी तुम्ही बघितलं की आपण गुहागरवरून खेडला आलेलो मा मामाच्या गावाला आणि आज तारीख आहे चौदा जानेवारी. आज मामाच्या गावी पूजा आहे सत्यनारायणाची. तर त्या आज ओव्हरऑल व्हिडिओ त्याबद्दल असणार आहे. आणि त्यावेळी या वेळेमध्ये आपण हरिपाठ, सत्यनारायणाची महापूजा तसेच पंक्तीतील जेवण हे सर्व आपण अनुभवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल जर कोण नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जास्त वेळ न खाता व्हिडिओला सुरुवात करूया.
ओम जय सुकाय कलका मना बेरी कहम कलका सत्यमती. या ठिकाणी आई जी का मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या निमित्तानं होणारी या दंडवाडीतील सालाबादप्रमाणे या ठिकाणी सत्यांची पूजा आणि आई गेल्या वर्षापासून या ठिकाणी एक दोन वर्ष झाले असतील या ठिकाणी महिला महिला मंडळ यांचा या ठिकाणी जे काही तिलगुलीचा हा जे काही कार्यक्रम अशा पद्धतीने या ठिकाणी धरलेला या विधीच्या नुसार आहे. मग ते तुम्हाला या ठिकाणी एक नारळ पानाचा विडा या ठिकाणी ठेवला आहे तो मान्य करून आज या संपूर्ण अगदी वाडीतील मुंबईपासून लेकरबाला आहेत, महिला मंडळ आहे, असा संपूर्ण परिवार आहे. अगदी या ठिकाणी संपूर्ण कुटुंबांना सर्वांना आपलं सुखानं सांभाळ. आज जे काय सुकाय माते या ठिकाणी लेकर ही गाडी घोड्यातून या ठिकाणी आपल्या ह्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. जसं आनंदाने या ठिकाणी आले जाग्यावर जाईपर्यंत आनंदाने त्यांच्या पाठीशी उभी राहतील आणि सर्व वाडी शिवारामध्ये कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी हितपासून त्या अगदी या ठिकाणी खालती जी काही घरं गेलेली आहेत अशा पद्धतीने त्या जाग्यापर्यंत अगदी काही विघ्न असतील, रोग राई असेल, विडापिडा असेल आपली दूर कर आणि सर्व गोष्टीमध्ये यश दे आणि आनंदाचे दे.
शंभवाय नमः, भावनाय नमः, भक्तये नमः, प्रभवाय नमः, ईश्वराय नमः, धर्मरुद्राय नमः, शक्तिमत्ताय नमः, वैकुंठाय नमः, भूतप्रवाय नमः, भैरवाय नमः.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम तू महाजयाची सर्वांगी सुंदर उठते सुराची कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती दर्शन माते माळाचा माळा पुरती. जय देव जय देव. सरळ तोंड वक्राची हाती नयना दास रामाचा वटपाहे सदना संकल्पी पावारे निर्माणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती दर्शन माते माळाचा माना पुरती. जय देव जय.
आरती करीतो तुला शंकरा, आरती करीतो तुला, तुला पाहता आयुष्याचा, तुला पाहता आयुष्याचा अर्थ मला कळला शंकरा, आरती करीतो तुला शंकरा, आरती करीतो तुला.
मुक्ती जनारी कारण सिंधू बहुदुकारी तुझे शंभो मज कोण तारी. ज्या ठिकाणी म्हणताय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
जगा वेगळे स्वरूप तुझे ते जगा वेगळे, ओंकारातून विश्व निर्मिले, ओंकारातून विश्व निर्मिले, परब्रह्मा तू करा. गणपती बाप्पा आणि श्री सत्यनारायण महालक्ष्मी माते आज या ठिकाणी, त्याचप्रमाणे या ठिकाणी असणाऱ्या वास्तुदेवता आणि आपल्या समोर या ठिकाणी वर्षाच्या सालाबादप्रमाणे या ठिकाणी आहे महालक्ष्मी माते मकर संक्रांत. मकर संक्रांत या दिवसाप्रमाणे या ठिकाणी मकर संक्रांतीच्या निमित्तानं बाप्पा या ठिकाणी आपल्या समोर उभे असलेले यजमान दाम्पत्य, त्याचप्रमाणे या ठिकाणी दंडवाडीतील भक्तगण आणि या वातावरणामध्ये भक्तिभावाने सर्व या देवदत्तांची या ठिकाणी संपूर्ण वाडीतील महिला मंडळ, पुरुष मंडळी मुंबईपासून या ठिकाणी सर्व लेकरबाळाने आणि श्री सत्यनारायण या ठिकाणी तुझी सेवा ही मनोभावी या ठिकाणी सत्यांची पूजा घालून या ठिकाणी जी काही वेळी वाकडी तुमची सेवा केलेली आहे, ही सेवाच्या सेवा करीत असताना आज या ठिकाणी या संपूर्ण भक्तगणांच्या हातून आज लेकरं अज्ञान आहेत त्यांच्या हातून कोणतीही चूक घडली असेल किंवा कोणतीही सेवा अपुरी राहिली असेल, देणे मागणे डावे उजवे सोहाळे ओहाळे तंत्र मंत्र किंवा मुखातून येणारे याचे काही मांत्रिक शब्द यापैकी कोणतीही चूक झाली असेल तर ती आम्हा संपूर्ण वाडीवाडीतील लेकरबालांना, महिला मंडळांना, लेकरबाला सर्वांना ती क्षमा करावी. त्याचप्रमाणे सत्यनारायण या ठिकाणी आज यजमानी संदेश म्हणून या ठिकाणी जोडले यांनी या ठिकाणी तुमच्या उपासाच्या भरून दोन्ही बैठांनी तुमची जी काही वेळी इकडे या ठिकाणी सेवा केलेली आहे ही सेवाच्या सेवा मान्य करून घ्या. त्यांच्या काही मनात इच्छा असतील त्या पूर्ण करून, तसेच या ठिकाणी वाडीतील जी काही लेकरबाळ मुंबईपासून कालपासून या ठिकाणी तुमची सेवा करतायत त्यांच्याही मनामध्ये कोणाच्या मनोकामना असतील त्या पूर्ण करून कामा धंद्यामध्ये सर्व गोष्टीमध्ये यश द्या आणि आनंदाचे दिवस. हर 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 महादेव.
गणाधिपतिष्ठ देवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवता वास्तुदेवता शिशुपुरभ्य मातापितृभ्यो नमो नमः, श्री लक्ष्मीनारायणभ्यः सर्वदेवभ्यो नमो नमः. नीलिघ्नं वक्रं जगरामलम्बोदरं दुर्विघ्ननाशं बालचंद्रं गजानन दार्शिदुरितारम्य विवाच्य प्रवेश्य निर्धनं तथा संग्राम्य संकटे विघ्न जायते. शुक्लांबरदेव शशिवर्ण चतुर्भुज प्रसन्नवदनं ध्यायते सर्वग्राशंत सर्वमंगल महालक्ष्मी स्वर्गदेवता आसनात्मक्षतं समर्पयामि. ओम जय आई माते महालक्ष्मी माते सरस्वती गणराय गणपती बाप्पा. आज या ठिकाणी दंडवाडीत या ठिकाणी महिला मंडळ मुंबईपासून ते गावापर्यंत या ठिकाणी आपली हे लेकरं आज जे काही सवासणी आहेत त्यांनी या ठिकाणी तुझी वेडी वाकडी आपली सेवा करतील ती मान्य करून घे आणि आनंदाचे दिवस दाखव. हर हर.
पूजा वगैरे आरती वगैरे सर्व झाले आणि आता इथे पंगत बसते जेवायची. या मंडळी जेवायला. पूजा आणि जेवण वगैरे सर्व झालंय. आता आम्ही जरा फेरफटका मारा चाललोय वर टोपीवर. बघूया काय भेटते का बोरं वगैरे. बोलतात की बोरं आहेत वर, बघूया आता भेटतात काय. तर आपण जंगलात सगळं आलोय तर खरं फेरफटका मारायला, पण गवत वगैरे झाडे खूप आहेत. तर गावात माणसं जास्त उरले नाही, त्यामुळे झाडं वगैरे खूप आहेत. एकदम जंगलातून चालले आहे इथून रस्त्याने. मी चौघंजणच आहोत, भावादा, अक्षयदा, विक्रमदा आणि मी. बघूया पुढे जाऊन काय भेटतंय का आपल्याला. तर म्हणजे किती दिवसांनी असं जंगलामध्ये फिरतोय ना, भारी वाटतंय. गावाला येतो पण असं फिरायला भेटत नाही, आताच मजा करून घ्यायची.
इथे कसं जास्ती जास्ती वाटा नाहीशा होत चालली.
हम्म? नाहीतर काय, रोडला गवत किती आहे तेव्हा, वाटा पण दिसत नाही.
पहिला आम्ही या रोज वाटाने असायचो, आता दिसत नाही झालं.
हम्म तेच तर. तर आता बोरं झाडापाशी आलोय. बघ दिसतात तर नाही तेवढी, पण आहेत थोडीफार आहेत. <laughs> तर म्हणजे आपण आलेलो बोरं बघायला, पण काय भेटलीच नाहीत. नुसतं चारी बाजूला घनदाट जंगल आहे. जंगल खूप वाढलं आहे, कारण माणसाची रहदारी कमी झाली ना, त्यामुळे जंगल खूप वाढलं आहे. आता जाऊया परत खाली, कारण पूजा आहे त्या सत्यनारायणाची. तर तिकडे आता प्रोग्राम असणार थोडाफार, तिकडे जाऊया आता. तर मंडळी बोरं शोधता शोधता आम्ही गावच्या विहिरीपाशी आलो आहे आणि तुम्हाला तुम्हाला तिकडची विहीर दाखवतो बघा.
पूर्ण पूर्ण हे झाले, पडले पूर्ण ते. आता बघूया आता इकडे जरा हातपाय वगैरे धुतात, कारण जंगलात खा खाज लागते खूप. पूर्ण अंगाला काटे लागले, पूर्ण टी शर्टला काटे लागलेत. जंगल खूप वाढलं आहे, जंगल खूप वाढलं आहे आता. माणसं कमी झालेत ना गावातले, त्यामुळे खूप घनदाट जंगल झालं आता. तर म्हणजे आपल्याला भेटलं तर काय नाही. आता आपण परत घरी जायला निघालो रिटर्न पूजेपाशी. आणि इथून बघा काय व्ह्यू दिसतोय, बघा मुंबई गोवा हायवे. कुठे आहे स्मशान? इथं खाली आहे. हा स्मशानच आहे, ते स्मशान आहे. मी पहिल्यांदा बघितलं आहे, काय माहिती.
लास्ट कोण इथे हे झालाय?
लास्ट आमची काकी वाटतं. काकी काकी.
हा ना, तेच बोलतो. त्यानंतर कुठं आणला नाही कोणी.
हा भारी स्पॉट आहे रे वॉटरफॉलला पावसाळ्यामध्ये. डायरेक्ट जायचा खाली.
ह्याच्यातून ह्याच्यातून खालून आलो होतो ना बाबा आपण. एक वर्ष आहे ना खालून घुसलो होतो, ह्याच्यातून आतमधून आतमधून हलवतून वरती आलेलो.
हा पावसाळ्यात.
हा, पावसाळ्यात, पावसाच्या टायमिंगला, स्टार्टिंगला, कोरोनाच्या टायमिंगला, कोरोना.
हा बघ कुठून कुठून येतोय. गावाला येऊन मला दोन दिवस पण नाही झाले, पण पुरा काळा पडलो मी आता, पूर्ण काळा झालोय. बैसला सत्यनारायण.